नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत संच मान्यतेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रति एक, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम बृहन्मुंबई. विषय सन 2025-26 प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत. संदर्भ 1, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग यांची राज्यस्तरीय आढावा बैठक दिनांक 30/5/2025. दुसरं, शासन निर्णय क्रमांक SSN 2015 प्रसिद्धी क्रमांक 1615 TNT 2 दिनांक 15/3/2024. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येत आहे की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सरळ पोर्टल व UIDAI plus या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलला भरण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानुसार UIDAI plus पोर्टलवरच विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये UIDAI प्लसवरील सर्व माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याची दिनांक 30/5/2025 रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या होत्या. दुसरं आहे, सन 2025 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद असलेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहे. दिनांक 30/9/2025 नंतर आधार वैध झालेली विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. तिसरं, सन 2025 या वर्षाची संच मान्यता करताना 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतले असतील याची खात्री करण्यात यावी. चौथं, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक व गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेर किंवा दिनांक 30/9/2025च्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांना निवेदनाच्या आधारे लागू करण्यात यावी, असं महेश पालकर, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे, महाराष्ट्र राज्य पुणे आणि शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी स्पष्ट केले आहे. प्रत माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई 32 यांच्या माहितीस्तव सविनय सादर. प्रत माननीय आयुक्त शिक्षण आयुक्त शिक्षण कार्यालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना माहितीस्तव सविनय सादर. विभागीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ सर्व कार्यवाहीस्तव. तर ही होती संच मान्यतेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.